आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली शहर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे दागिने सोबत आरोपी पोलिसांच्या ताब्यात. एकूण 1,40,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त. हकीकतवरील तारखेसवेळी व ठिकाणी यातील आरोपित मजकूर याने फिर्यादी यांचे घरामध्ये पेंटिंग काम करत फिर्यादीचे घरामध्ये कपाटातील 23 ग्राम वजनाचे नेकलेस व कर्णफुले सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे यांचे मार्गदर्शनाखाली सतीश कोळेकर हे करीत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली व संजय मोरे यांनी गुन्हा घडले ठिकाणी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा संशयित मलिक रेहान जिलानी कुडचीकर याने केले असल्याचे माहिती मिळाली. त्याप्रमाणे संशयितास ताब्यात घेऊन त्याचेकडे कसोशीने तपास करून त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच सदर सोने चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर 4 तासामध्ये आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. त्याचेकडे चौकशी करता त्याने सोने चोरी करून मुथूट फायनान्स व IIFL finance, Shivaji road, Miraj येथे ठेवले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस अटक करून पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल मुथूट फायनान्स व IIFL finance, Shivaji road, Miraj यांचेकडून हस्तगत केले आहे. तसेच पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की फायनान्स व बँक यांनी सोने गहाण ठेवतेवेळी सोने खरेदीच्या पावत्या घेऊन सोने तारण कर्ज देण्यात यावे.